BCCIने 2024 आणि 25 वर्षासाठी भारतीय पुरुष क्रिकेट संघाच्या वार्षिक खेळाडू करारांची घोषणा केली आहे. A+ श्रेणीमध्ये आता Rohit Sharma, Virat Kohli, Jasprit Bumrah आणि रवींद्र जडेजा यांचा समावेश आहे. तर ए श्रेणीमध्ये मोहम्मद सिराज, KL Rahul, Shubman Gill, Hardik Pandya, Mohammed Shami, Rishabh Pant यांचा समावेश आहे. या यादीमध्ये एकूण 34 खेळाडूंचा 4 श्रेणींमध्ये समावेश करण्यात आला आहे. 7 कोटी वार्षिक मानधन असणाऱ्या A+ श्रेणीमध्ये तर 5 कोटी वार्षिक 1 कोटीमध्ये रिंकू सिंग, संजू सॅमसन, शिवम दुबे, ऋतुराज गायकवाड, रवी बिश्नोई, वॉशिंग्टन सुंदर यांचा सी श्रेणीमध्ये समावेश झालाय.